केंद्र सरकार बदलण्याच्या जिद्दीने येणारे मावळे आणि साहजिकच आहे त्याच्याबरोबर ताईसुद्धा यांची संख्या वाढते आहे या सर्वांचं मी शिवसेनेमध्ये मागाशी स्वागत केलेलंच आहे विशेष म्हणजे ही जी सगळी टीम आलेली आहे ती पनवेलमधली आहे आणि संजोग वाघेरे यांचा मतदारसंघ जो मावळ आहे त्या मावळ मतदारसंघातले लीनाताई गरड गरड प्रशांत हनगुडे आणि पाटील पाटील <laughs> यासह आणखी काही लोक आले त्या सर्वांचं मी परत एकदा स्वागत करतोय आणि यांचा प्रवेश होत असताना काही गोष्टी मला आवर्जून सांगायच्या आहेत कारण निवडणुका म्हटल्यानंतर निवडणुकीच्या तोंडावरती जाहीरनामे जाहीर केले जातात अनेक अशक्यप्राय वाटणाऱ्या गोष्टी आम्ही करू म्हणून सांगितल्या जातात त्या सांगत असताना मूळचे जे प्रश्न आहेत ते सोडवणं दूर राहतं आणि भलत्याच काहीतरी गोष्टींना एक समोर करून जनतेची दिशाभूल केली जाते आज ही सर्व मंडळी शिवसेनेत आल्यानंतर त्यांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या केवळ त्यांच्या एकट्यांच्या व्यथा नाहीत तर लढत लढतायत कॉलनी फोरम आहे आणि शिवसेना पण आहे तिथले जे काही प्रश्न आहेत या प्रश्नाबद्दल अनेकदा आंदोलनं झालेली आहेत आज देखील आंदोलन सुरू आहे आणि तो महत्वाचा प्रश्न म्हणजे तिथला मालमत्ता कर हा मालमत्ता कर भरू नये असं कोणाचं म्हणणं नाहीये पण डबल डबल मालमत्ता कर लावला, लावला जातोय सिडकोकडनं कर वसुली केली जाते महापालिकेमध्ये महापालिकेच्या कक्षा रुंदावल्यानंतर मला जे कळलं ते फारच धक्कादायक आहे की महापालिकेकडून तशा कोणत्याही सेवा न देता कर आकारला जातो म्हणजे ही दुहेरी कर आकारणी जी तिथे चाललेली आहे ही जुलूमशाही आहे आणि विरुद्ध जवळपास दोन लाख ऐंशी हजार जनतेने गेले कित्येक महिने त्याचा निषेध करत आम्ही कर डबल कर भरणार नाही कर भरणार नाही डबल डबल केली जाते आम्हाला आमच्या महापालिकेमध्ये महापालिकेच्या कक्षा कक्षाने एका ते फारच आहे की महापालिकेकडून तशा कोणत्याही सेवा न जे प्रोजेक्ट डोंगिलीमध्ये म्हणजे दुहेरी कर आभारणी जी चाललेली आहे ही जरा मात्र विरुद्ध जवळपास हा जो काही ही जी काही विषय

आम्हाला मिळालेली आहे पनवेलमध्ये थोडंसं जे काही आम्ही मागे राहत होतो ते आता मागे तर राहणार नाही पण प्रतिस्पर्ध्यापेक्षा पनवेलमध्येच चार पाऊल आम्ही पुढे गेल्याशिवाय राहणार नाही ही मला खात्री आहे प्रसिद्ध केलेला आहे असं दोन हजार चौदाला पण केलं होतं एकोणीसला केला एकोणीसला केला।, एक केला ते आता फक्त जाहीरनामे प्रसिद्ध करत राहतील कारण या निवडणुकीनंतर भाजपा सत्यत्या येणार नाहीये त्याच्यामुळे त्यांना काही वाटेल ते बोलण्याचा अधिकार आहे आणि तो वाटेल ते बोलण्याचा अधिकार कायम राहावा म्हणून आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी निवडणूक लढवतो यांनी टीका केलेली आहे की राष्ट्रवादी आणि शिवसेना ही आम्ही शिवसेना ही पुत्रप्रेमामुळे कुठली आणि राष्ट्रवादी ही पुत्रीप्रेमा कुठली पुत्र अमित शहानं मला सांगायची की तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरलेला आहे त्याच्यामुळे तसं पुत्रप्रेम काही मी दाखवलेलं नाही पण आता अमित शहाचं नेमकं पक्षातलं स्थान कारण त्यांच्याकडे अध्यक्ष अध्यक्ष वेगळे आहेत अध्यक्षांना किती अधिकार आहेत हे अध्यक्षच सांगू शकतील पण अमित शहाना आहे की तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी बोलता तेव्हा तुमचे जे चेले चपाटे आहेत त्यांना एकवाक्यता असू द्या त्यांच्या तुमच्या बोलण्यात कारण काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी पुन्हाही बोललो होतो ते दोन पक्ष फोडून पुन्हा आलो त्याच्यामुळे तुमची लाज तुमचे चिले चपाटे काटे आणि तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना जो हरला त्याच्याबद्दल आपण बोलला तर अधिक भर होईल आपके सवाल में ही उसका उत्तर है और जिस तरीके से खुलेआम ये गुंडागर्दी शुरू है इस सरकार को कोई अधिकार नहीं है सत्ता चलने का एक तो हम कहते कि ज्यादा मराठी घटना बाह्य सरकार बनते घटना बाह्य सरकार आज सत्ता सरका चला, चला रही है और इनमें कोई ताकत नहीं है कि गुंडागर्दी कोई भी कहीं भी जाकर गोलीबार करता कुछ भी कर रहे हैं और इनमें हिम्मत नहीं है उनको रोकने की सिर्फ इतना कहना ठीक है कि कोनी जरी असला तरी कायला हाथ धेऊ देना नहीं अरे तो पहला कोण है आला कसा ऐसी गोलीबारी करके जा कैसे सकता है मतलब इस, इनका कोई ध्यान राज्य पर नहीं है कोई भी कुछ भी कर सकता है और तो भी इनको वोट चाहिए शरमनाक शरमनाक बात आघाडी नाही आता आता काय झालेलं का का आहे अजून काही ठिकाणी उमेदवार काँग्रेसकडनं जाहीर व्हायचे बाकी आहेत ते रसा तुमे का स, ए, एक दोन दिवसात होतील त्याच्यानंतर जसं तुम्ही एक एकत्रित सभेचा सा मुद्दा काढला त्याचप्रमाणे आम्ही राज्यासाठी काही वेगळ्या विषयांसाठी वचननामा द्यायचा का कोणते मुद्दे घ्यायचे याच्यावरती सुद्धा विचार करतो आहोत आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये यातल्या बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट होतील एकवीस निवृत्त न्यायाधीशांनी सरन्यायाधीशांना पत्र लिहिलंय राजकीय हितसंबंध आणि वैयक्तिक फायद्यासाठी न्यायालयीन प्रक्रियेवर जबाब घातला जात अधिक अधिक स्पष्टते के लिए तो जागल हुई मुस्लिम भाइयों ने आज आपको मुलाकात उन्होंने कहा वो समर्थन देने की तैयार है क्या आपने उनसे आज की की बैठक के दौरान थी जो मैं अपील खुलेआम मीटिंग में करता हूं वही अपील मैंने उनको कही की और मैंने तो कई बार कहा है कि हमारा हिन्दुत्व और बीजेपी का हिंदुत्व में फर्क है और वो फर्क क्या है वो उनको मैंने समझा दिया जो खुलेआम मीटिंग में कहता हूं तो उनको हमारा हमारी जो नीती आहे हिंदुत्व आहे मंजूर आहे के केफ है तो विशेष संपलेला आहे नाही वो मुद्दा खतम आहे परंतु सांगलीमध्ये आता विशाल पाटील जे आहेत भजपोरी करून बघा प्रत्येक प्रत्येक पक्षाचं नेतृत्व हे खंबीर असायला लागत आणि नेतृत्व खंबीर असल्यानंतर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगायला पाहिजे की आपण जेव्हा आघाडी करतो जेव्हा आपण युती करतो तेव्हा काही वेळेला या गोष्टी देण्या घेण्याच्या जागांच्या बाबतीत कराव्या लागतात जसं आम्ही कोल्हापूर जिंकलेली सीट त्यांना दिली रामटेक ही तर आम्ही गेल्या कित्येक वेळेला जिंकलेली सीट चारदा पाचदा जिंकलेली सीट ही त्यांना दिली अमरावती गेल्या वेळेला हरलो होतो अन्यथा ती सुद्धा जिंकणारी सीट दिली आम्ही का दिली कारण आम्हाला सरकार बदलायचं आहे तर सरकार बदलायचं असेल तर कोल्हापूर तुम्ही लढतात ठीक आहे आमचे कोल्हापूरमध्ये सगळे कार्यकर्ते कामालाही लागले सांगलीमध्ये सुद्धा आमचे कार्यकर्ते कामाला लागले राष्ट्रवादीचे कामाला लागले काँग्रेसचे पण बरेचसे कामाला लागलेले आहेत एका दोघांची कोणाची काही महत्वाकांक्षा असेल तर पक्षाने ती पुरी करायला पक्ष समर्थ असतात ठीक आहे मात्र सर्व पक्ष नेते हे प्रचारात राजकीय पुढे येतात मात्र अवकाळी पावसामध्ये तिथले आमचे जे स्थानिक लोक आहेत ते तर नेहमी जातातच त्याच्याप्रमाणे आजही गेलेले आहेत मुळामध्ये इतर वेळेला पंतप्रधान जे प्रचाराला येतात अमित शहा काल तिकडे होऊन आम्ही पक्ष फोडल्याने बिडल्याने बोलण्यापेक्षा जर ते त्यांना भेटायला गेले असते तर लोकांना अधिक बरं वाटत असतं ठीक आहे चला बिल्कुल सबको पछतावा होगा क्योंकि इनकी जो इनकी भ्रष्टाचार की नीति है वो हमें समझ में आई नहीं थी अब समझ में आ गई तो आज ही पछतावा हुआ है कि इतने साथ हम कैसे रहे इतने साथ